सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडून औज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे भरून द्यावेत, असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले.
उजनी धरणातून भीमा नदीवाटे औज आणि चिंचपूर बंधाऱ्यात सोडण्यात येणाऱ्या पाण्यानं दोन्ही बंधारे साडेचार मीटरपर्यंत भरून घेण्यात येणार आहेत. वाढत्या उन्हामुळे होणारं बाष्पीभवन, दररोज साठ ते सत्तर एम एल डी पाण्याची कर्नाटककडून होणारी उचल या दोन्ही कारणांमुळे दोन्ही बंधाऱ्यातील पाणी सोलापूर शहराला दोन महिन्यांपर्यंत पुरेल असा अंदाज वर्तवला जात आहे. सोलापूर शहराच्या पाणी प्रश्नासंदर्भात मध्यंतरी विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी भाजपला लक्ष्य करत प्रचंड टीका केली होती. उजनी धरणातून वीस मार्चपूर्वी पाणी सोडण्यात यावं अशी मागणी महापालिका प्रशासनानं जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्याकडे केली होती. या संदर्भात लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे यांच्यासोबत पालिका आयुक्त दीपक तावरे यांनी सविस्तर चर्चा केली होती. या चर्चेत कालवा समन्वय समितीच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे दहा एप्रिलनंतरच सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून पाणी सोडण्याची भूमिका घेण्यात आली होती. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करत सोलापूर शहरातील संभाव्य पाणी टंचाई टाळण्यासाठी उजनी धरणातून चिंचपूर आणि औज बंधाऱ्यात तेवीस मार्च रोजी पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या. या निर्णयामुळे सोलापूर शहरातील संभाव्य पाणी टंचाई दोन महिन्यासाठी टळली आहे.